बायको.
आले होय?
हा.
पाणी आणू का? दमले असतील ना लय. बरं नाही, चहा ठेवते.
आयो.
चहाचं जाऊ द्या हो.
हा.
जेवायला करू का मस्त?
शाळेला दिवस कुठून उगावलाय?
गोडधोड खायचं का काही?
आयो, हा हा, खीर कर ना. हा.
हा चालतंय चालतंय.
हा हा.
बरं ऐका ना, माझं काम होतं व तुमच्याकडं.
हा.
मला 500 रुपये पाहिजे होते.
हा, तरीच म्हणलं एवढं गोड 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 कस काय रोज गटार नाही गिटार कस काय म्हणलं आज वाजती हळू हळू हळू.
काय? अहो ते फाट्यावर आहे ना 500 रुपये 3 साड्या आलेल्या आहेत.
हा का?
हा.
तीन?
हा.
अरे 303 ड्रेस घेतले तर तू 503 साड्या घेते. खिशात पैसे पाहिजेत ना, मोकळा झालोय मी.
मला आजच्या आज 500 रुपये पाहिजे, नाहीतर मी जेवायलाच देत नसते.
अयो, 90 रुपयात डाळ तडका आणि 10-10 रुपयाच्या 2 रोट्या, 4 दिवस बाहेर जेवण. 500 रुपयासाठी तुम्हाला गोडधोड खाऊ घाली ती होय.
लई यांच्यात किडे पडे सगळ्यांना कोडे, लई कुटाने खोर उग जीवाला घोर. ए लई यांच्यात किडे पडे सगळ्यांना कोडे, लई कुटाने खोर उग जीवाला घोर. जो दिसला जगात फेमस, ये सगळ्यांनी मिळून खावा अस्सल gawran meva मेवा.